हॅलो YouTube family, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priya jadhav. आणि आज मी एवढी हॅप्पी का आहे, तर पाहू शकता तुम्ही, माझं USA कडून माझं जे पार्सल आहे, जे मला यूट्यूबने दिलेले अवॉर्ड आहे, ते मला काल रिसीव्ह झालेलं आहे आणि ते माझ्यापर्यंत अजून पोहोचलेलं नाही, तर ते माझ्या माहेरी म्हणजे पुण्यामध्ये पोहोचलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मला अजिबात दम निघालेला नाही आणि इथं मी व्हिडिओ कॉलवरती पार्सल ओपन करून मी इथं पाहत आहे. तर पाहू शकता तुम्ही काय मिळालेलं आहे. तर माझं हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे आणि मी एवढी हॅप्पी आहे की मी सांगूच शकत नाही तुम्हाला. ते माझ्या हातात येईपर्यंत मला दम नव्हता, <laughs> तर मी व्हिडिओ कॉलवरती पाहिलेलं आहे. आणि तुम्हीसुद्धा माझा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथे पहा तुम्ही, अवॉर्डवरती माझं नावसुद्धा आलेलं आहे, Priya jadhav, आपल्या चॅनलचं नाव आलेलं आहे. पहा इथे, पाहिलं का तुम्ही? मस्त. मी एवढी हॅप्पी आहे ना की माझा जो आनंद आहे तो मी शब्दात सांगूच शकत नाही. तर thank you, thank you, thank you so much YouTube family. तुम्ही सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि त्याच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचली आहे. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. असाच सपोर्ट तुमचा मला राहू द्यात. धन्यवाद, सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.